नमस्कार, आपण पाहताय BBP news. आपल्याबरोबर आहेत आता जेजुरी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष दिलीपदादा बारभाई. गेले 28 वर्ष त्यांनी जेजुरी नगरपालिकेचं नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे आणि त्यांचे राजकीय वारसदार जयदीप भैया भारभाई हे आज नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारणार आहेत. दादा, काय वाटतं, आज आनंदाचा दिवस आहे, काय वाटतं?
आनंदाचा दिवस आहे, आनंद येतो आणि केलेल्या कामाची तेवढी मोठी जबाबदारी आहे तुमच्यावर सगळ्यांच्यावर. त्यामुळं तरुण मुलांना माझी अशी अपेक्षा आहे की ह्या जेजुरीच्या ज्या अडीअडचणी ज्या आहेत त्या सगळ्या सोडवाव्यात तुम्ही लोकांनी आणि जेजुरीचं मोठेपण वाढवावं हीच सदिच्छा आमची राहील.
गाव पण टिकलं पाहिजे.
गाव पण टिकलं पाहिजे, नक्कीच नक्कीच.
धन्यवाद. दादांनी आता नगराध्यक्ष, नवनिर्वाचित नगराध्यक्ष जयदीपभाई भारभाई यांना आता आशीर्वाद दिलेला आहे आणि जेजुरीची सर्व जेजूरकरांची जबाबदारी त्यांनी कर्तव्यदक्षपणे पार पाडावी आणि सर्व जेजुरीकरांना न्याय द्यावा अशी अपेक्षा दादांनी आता व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.